नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सो या लेक्चरमध्ये आपण भारताचा महालेखापरीक्षक या टॉपिक संदर्भात आपण महत्त्वाचे पॉइंट्स या ठिकाणी समजून घेऊन लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, थोडक्यात आपण सांगू शकतो की कॅग बद्दल आपण पॉइंट इथे जाणणार आहोत. ठीक आहे, सो बघा, कॅग ही एक घटनात्मक संस्था आहे. घटनेमध्ये या कॅगच्या स्थापनेच्या तरतुदी दिलेल्या आहेत, त्यामुळे ती एक घटनात्मक संस्था ठरते. सो आपण घटनात्मक संस्थामध्ये याच्या आधी निवडणूक आयोग आणि संघ लोकसेवा आयोग व राज्य लोकसेवा आयोग यावर दोन सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सो त्यासुद्धा तुम्ही बघून घ्या आणि हा जो लेक्चर आहे हा सुद्धा पूर्णपणे बघून घ्या, कारण घटनात्मक संस्थांवर आयोग प्रश्न विचारत असतो. आणि नुकताच जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाली त्याच्यामध्ये आयोगाने भारताचा महालेखापरीक्षकासंदर्भात जे घटनेतील कलम आहे कलम एकशे अठ्ठेचाळीस, बरोबर, तो या कलमावर प्रश्न विचारलेला आहे, ठीक आहे, किंवा विचारलेला होता. सो आपल्याला या गोष्टींची इम्पॉर्टन्स लक्षात ठेवून हे सर्व पॉइंट्स, आता समजा याच्या आधी कलमांवर प्रश्न विचारलाय तर पुढे याच्यातील तरतुदींवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून त्या आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सो वन बाय वन आपण काय करणार आहोत की सगळ्या तरतुदी कॅग संदर्भात लक्षात घेणार आहोत. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्णपणे चांगल्या एकाग्रतेने पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून सगळे पॉइंट्स जे आहेत तुम्ही ऑलरेडी वाचून झालेले आहेत, समजून घेतलेत, सो यावेळी ते पूर्णपणे लक्षातच राहिले पाहिजे. Okay, so let start. तर बघा, भारताचे महालेखापरीक्षक ही एक स्वायत्त किंवा एक स्वतंत्र पद आहे, बरोबर. मग त्यामुळं यांचं घटनेतील स्थान सर्वप्रथम आपल्याला लक्षात पाहिजे. सो बघा, घटनेतील भाग पाच जो संघ शासनाशी संबंधित आहे की त्यामध्ये कलम एकशे अठ्ठेचाळीस ते कलम एकशे एक्कावन्न यामध्ये भारताचा महालेखा परीक्षकासंदर्भात तरतुदी दिलेल्या आहेत. हे प्रामुख्याने सर्वप्रथम आपण लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतर महालेखा परीक्षकासंदर्भात काही पॉइंट्स या ठिकाणी आपण बघूया. सो बघा, महालेखा परीक्षक म्हणजेच आपण त्याला कॅग असं म्हणतो. ओके, सो कॅग हा भारतीय लेखा व लेखा परीक्षण विभागाचा प्रमुख असतो. कॅग जो आहे हा भारतीय लेखा व लेखा परीक्षण विभागाचा प्रमुख असतो. मग भारतीय लेखा व लेखा परीक्षण विभागाची स्थापना कधी झाली असं जर आपल्याला विचारलं तर सतराशे त्रेपन्न साली ब्रिटिशांनी भारतीय लेखा व लेखा परीक्षण विभागाची स्थापना केली. ओके, सो हा पॉईंट इथे आपण कव्हर केला. त्यानंतर कॅग हा सार्वजनिक कोशाचा संरक्षक असतो. ठीक आहे, भारताच्या सार्वजनिक कोशाचा संरक्षक हा सुद्धा कॅग असतो. त्याचप्रकारे केंद्र व राज्य या दोन्ही स्तरांवर देशाच्या पूर्ण वित्तीय प्रणालीचे नियंत्रण करणारा कोण असतो तर तो सुद्धा कॅग असतो. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
त्यानंतर कॅग यांचे कर्तव्य जर आपल्याला विचारलं तर लक्षात ठेवायचे की वित्तीय प्रशासन क्षेत्रात भारताची राज्यघटना आणि संसदेचे कायदे यांना उचलून धरले धरणे म्हणजेच काय, तर राज्यघटनेत ज्या वित्तीय प्रणाली संदर्भात तरतुदी आहेत किंवा संसदेने कायद्याद्वारे काही तरतुदी केल्या असतील तर त्यांना किंवा त्यांची अंमलबजावणी करणे किंवा त्यांचं उल्लंघन झाल्यास त्याबाबतचं नियंत्रण कोणाचं असतं, तर कॅगचं असतं. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. म्हणून या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की राज्यघटनेत महालेखा परीक्षक हा सर्वात महत्त्वाचा अधिकारी आहे, हे लक्षात घ्या. असं वक्तव्य कोणी केलेलं आहे? सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो कॅगच्या नियुक्ती संदर्भात आणि इतर गोष्टी आपण आता जाणून घेऊ. तर याच्यामध्ये बघा नियुक्ती, सो कॅगची नियुक्ती जी आहे ही राष्ट्रपतीद्वारे होते, हे आपण सर्वप्रथम लक्षात ठेवायचं. सो राष्ट्रपतीच्या आदेशाने व त्यांच्या सही शिक्क्यानिशी कॅगची नियुक्ती केली जाते. आणि लक्षात ठेवायचं की कॅग म्हणजे जे भारताचे महालेखा परीक्षक आहेत त्यांना पदाची शपथ घ्यावी लागते. ओके, हे आपण लक्षात घ्यायचं, शपथ घ्यावी लागते. सो पदग्रहणापूर्वी ते राष्ट्रपती समोर शपथ घेतात. भारताचा महालेखा परीक्षक जे आहेत पदग्रहणापूर्वी राष्ट्रपती समोर शपथ घेतात. त्यानंतर बघा ह्या कॅगचा कार्यकाल जर आपल्याला विचारला तर सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण यापैकी, म्हणजे सहा वर्ष म्हणजे पदग्रहणापासून सहा वर्ष किंवा एकूणच वयाची पासष्ट वर्ष पूर्ण यापैकी जो अगोदर पूर्ण होईल तेवढा कालावधी हा कॅगचा कार्यकाल असतो. म्हणजे जास्तीत जास्त कालावधी त्यांचा सहा वर्ष इतका असतो, परंतु त्याच्या आधीच जर त्यांची वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाली तर त्यांना पदावरून निवृत्त केलं जातं. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त कॅग जे आहेत आपल्या पदाचा राजीनामा हे राष्ट्रपतींकडे देतात. ठीक आहे, राष्ट्रपतींना आपल्या पदाचा राजीनामा देतात किंवा त्यांना पदच्युती करून पदावरून हटवण्यात येतं. सो पदच्युती संदर्भात ज्या तरतुदी बघा घटनेत सांगितली आहे, हे लक्षात घ्या. कॅगचे पदच्युतीची तरतूद घटनेत सांगितलेली आहे. ओके, सो हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं. मग काय तरतूद आहे, तर ज्या कारणासाठी व ज्या प्रक्रियेने सर्वोच्च न्यायालयाच्या, बघा ज्या कारणासाठी व ज्या प्रक्रियेने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदावरून काढता येते त्या कारणासाठी व त्याच प्रक्रियेने यांना राष्ट्रपतीद्वारा काय केलं जातं, तर पदावरून दूर केलं जातं. मग कशा पद्धतीने, तर ह्या ठिकाणी त्याचं कारण आपण किंवा एक्सप्लेनेशन लक्षात घ्या. तर सिद्ध झालेले गैरवर्तन, बघा कोणत्या दोन कारणांवरून, तर सिद्ध झालेले गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता, बरोबर. सो ही दोन कारणं घटनेमध्ये दिलेली आहेत. सो या कारणांवरून संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या, बघा संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने, साध्या बहुमताने नाही तर विशेष बहुमताने संमत झालेल्या ठरावाच्या आधारे राष्ट्रपती त्यांना पदच्युत करू शकतो. ओके, सो अशा पद्धतीने मग लक्षात ठेवायचं काय की महालेखा परीक्षकाची जी पदच्युती आहे ही राष्ट्रपतीच्या मर्जीवर अवलंबून नाही. म्हणजे जरी राष्ट्रपती त्यांना नियुक्त करत असतील तरी पण त्यांची पदच्युती किंवा त्यांना पदावरून हटवणे हे राष्ट्रपतीच्या मर्जीवर अवलंबून नाही. म्हणजेच इनडायरेक्टली आपण लक्षात ठेवायचं की ते मंत्रिमंडळाच्या मर्जीवर नाही. ओके, राष्ट्रपती म्हणजे तर मंत्रिमंडळाच्या मर्जीवर अवलंबून नाही, कारण राष्ट्रपती जे आहेत मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करतात. ओके, म्हणजे जेव्हा जेव्हा राष्ट्रपतीची मर्जी येते तेव्हा लक्षात ठेवायचं की ती मर्जी मंत्रिमंडळाची असते. ओके, तो इतका पॉईंट या ठिकाणी लक्षात ठेवायचा. त्यानंतर आपल्याला पुढचा पॉईंट बघायचा आहे तो म्हणजे कॅग यांना जे दिलेलं स्वातंत्र्य आहे. ओके, सो बघा त्यांना सर्वप्रथम कार्यकालाची हमी दिलेली आहे. म्हणजे काय, जर त्यांची नियुक्ती बघा नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती करतो. ओके, परंतु त्यांची जी पदच्युती आहे ती आपण बघितलं आताच की राष्ट्रपतीच्या मर्जीवर नाही. म्हणून म्हणजे काय तर संसदेमध्ये विशेष बहुमताने, संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या विशेष बहुमताने जर ठराव पारित झाला तर राष्ट्रपती त्यांना पदच्युत करतात. आणि त्यासाठी दोन कारणं घटनेत दिलेली आहेत, ते म्हणजे गैरवर्तन आणि अकार्यक्षमता. ओके, सो हे जर या ठिकाणी त्यांना दोषी पाहून जर संसदेने विशेष बहुमताने ठराव पारित केला तरच त्यांना पदावरून हटवण्यात येतं, अदरवाईज दुसरी कोणती तरतूद नाही. ठीक आहे, म्हणून त्यांना कार्यकालाची हमी दिलेली आहे, कारण त्यांचं कार्य त्यांनी स्वतंत्रपणे आणि कुठल्याही दबावास बळी न पडता करण्यासाठी यांना ह्या स्वतंत्र दिलेलं आहे. कारण हे एक कॅग म्हणजे भारतीय लोकशाहीचा एक महत्वाचा आधारस्तंभ आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, तर पदावरून कार्यमुक्त झाल्यानंतर म्हणजे पदावरून कार्यमुक्त झाल्यावर तो भारत सरकारमधील किंवा कोणत्याही राज्य सरकारमधील पदावर काम करू शकत नाही. म्हणजे एकदा का पदावरून त्यांना निवृत्त करण्यात आलं तर ते सरकारी पदावर काम करण्यास पात्र ठरत नाही. हे त्यांचं पदाचं स्वातंत्र्यामध्ये येतं, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, त्यांचे वेतन व सेवा शर्ती कोण ठरवतं तर संसद ठरवते. वेतन व सेवा शर्ती म्हणजे घटनेने सांगितलेलं आहे की वेतन व सेवा शर्ती त्यांचे संसद ठरवेल आणि मग त्यानुसार त्यांचं जे वेतन आहे हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या वेतना इतकं असतं, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या वेतना इतकं असतं. ओके, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट पॉइंट बघा, नियुक्तीनंतर त्यांचे वेतन व रजेचा अधिकार, निवृत्ती वेतन किंवा निवृत्तीचे वय यामध्ये हानिकारक बदल करता येत नाहीत. ठीक आहे, जेव्हा कॅगची नियुक्ती होते तेव्हा नियुक्तीनंतर त्यांचं जे पण वेतन असेल, त्यांचा रजेचा अधिकार, निवृत्ती वेतन किंवा निवृत्तीचे वय यामध्ये हानिकारक बदल करता येत नाही. नेक्स्ट पॉइंट आहे बघा, भारतीय लेखा व लेखा परीक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्ती आणि महालेखा परीक्षकाचे प्रशासकीय अधिकार हे राष्ट्रपती महालेखा लेखा परीक्षकाशी विचार विनिमय करून ठरवितो. ओके, सो हा जो पॉइंट आहे किंवा ही जी स्टेटमेंट आहे ही विशेष लक्षात ठेवायची का, तर या ठिकाणी बघा जी तरतूद सांगितलेली आहे की भारतीय लेखा व लेखापरीक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्ती आणि महालेखा परीक्षकाचे प्रशासकीय अधिकार सो या ठिकाणी राष्ट्रपती ठरवतात आणि ठरवताना ते सल्ला कोणाचे, विचारविनिमय कोणाशी करतात, सो महालेखा परीक्षकाशी. परंतु आयोग जर आपल्याला ट्रॅप टाकायला ही स्टेटमेंट टाकतो तर आयोग काय करणार आहे, राष्ट्रपतीच्या ठिकाणी हा कॅगचा टाकेल, म्हणजे महालेखा परीक्षक हे राष्ट्रपतीच्या विचारविनिमय करून ठरवतो. ठीक आहे, सो त्यावेळी ती स्टेटमेंट रॉंग होईल. सो ती स्टेटमेंट सो तो ठराव ठरवतो कोण, तर राष्ट्रपती, आणि विचारविनिमय महालेखा याची घेतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट बघा, तो कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते व निवृत्ती वेतन बघा धरून कार्यालयाचे सर्व प्रशासकीय खर्च भारताच्या संचित निधीतून दिले जातात. बघा कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे वेतन, ओके, त्यानंतर भत्ते व निवृत्ती वेतन धरून जो कॅगचा कार्यालय आहे त्याचे सर्व प्रशासकीय खर्च भारताच्या संचित निधीतून दिले जातात, त्यामुळे त्याच्यावर संसदेचे संसदेचे कुठल्याही प्रकारचं मतदान घेतलं जात नाही. ठीक आहे, त्यानंतर कोणताही मंत्री कोणताही मंत्री संसदेमध्ये महालेखा परीक्षकाचे प्रतिनिधित्व करू शकत नाही. ही स्टेटमेंट ॲज it is आयोग एक्झाम मध्ये विचारतो, हे लक्षात घ्या. मग ती योग्य की अयोग्य? सो ती कोणताही मंत्री संसदेमध्ये महालेखा परीक्षकाचे प्रतिनिधित्व करू शकत नाही हे आपण लक्षात ठेवायचं. सो त्यानंतर बघा पुढे आहे महालेखा परीक्षकाच्या कोणत्याही कृतीची जबाबदारी मंत्र्यावर टाकता येत नाही. महालेखा परीक्षकाच्या कोणत्याही कृतीची जबाबदारी ही मंत्र्यावर टाकता येत नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे महालेखा परीक्षकासंदर्भात त्यांचे कर्तव्य आणि अधिकार. ठीक आहे, सो बघा महालेखा परीक्षकाचे कर्तव्य संदर्भातची तरतूद कलम एकशे एकोणपन्नास मध्ये दिलेली आहे. सो कलम एकशे एकोणपन्नासच्या तरतुदीनुसार त्यांचे कर्तव्य अधिकार कोण ठरवतं, तर संसद ठरवते, किंवा त्यांचे कर्तव्य अधिकार ठरवण्याचा अधिकार या ठिकाणी संसदेला देण्यात आलेला आहे. सो त्यासाठी मग संसदेने महालेखा परीक्षक कर्तव्य अधिकार व सेवा शर्ती कायदा एकोणीसशे एकाहत्तर संमत केला. महालेखा परीक्षक कर्तव्य अधिकार व सेवा शर्ती कायदा एकोणीसशे एकाहत्तर संमत केला आणि या कायद्यामध्ये एकोणीसशे शहात्तर ला एकोणीसशे शहात्तर मध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारने केंद्र सरकारने लेखा विभाग हा लेखा परीक्षण विभागापासून वेगळा करण्यात आला. ओके, सो बघा एकोणीसशे शहात्तर आधी लेखा म्हणजेच ऑडिट आणि ज्या <clears throat> account तयार करण्याच्या गोष्टी होत्या त्या फक्त दोन्ही ज्या आहेत ते कॅगकडे होत्या, परंतु एकोणीसशे शहात्तर नंतर केंद्र सरकारने त्यांच्याकडून जो अकाउंट्सचा भाग आहे तो त्यांच्यापासून वेगळा केला आणि फक्त लेखा परीक्षण हाच भाग कॅगकडे ठेवण्यात आला. ओके, सो हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग त्यानुसार काही कार्य जी कॅग यांना पार पाडावी लागतात ती आपण या ठिकाणी आता वन बाय वन बघूया. सो बघा, भारताच्या त्याचप्रकारे राज्याच्या आणि विधानसभा असलेल्या प्रत्येक संघ राज्य प्रदेशाच्या जो संचित निधीचे लेखापरीक्षण हे कोणाकडून केलं जातं, तर भारताच्या कॅग कडून केलं जातं, हे लक्षात ठेवायचं. बघा, भारत म्हणजे भारताची संचित निधी, भारताची संचित निधी, राज्याची संचित निधी आणि ज्या केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा आहे म्हणजे दिल्ली, त्यानंतर पुदुचेरी आणि आता जम्मू काश्मीर. ओके, सो त्यांच्या ज्या संचित निधीचे लेखापरीक्षण कोण करणार, सो भारताचा कॅग करणार. त्याच प्रकारे बघा, भारताच्या तसेच राज्याच्या आकस्मिक निधीतून व सार्वजनिक खात्यातून केलेल्या खर्चाचे सुद्धा लेखापरीक्षण कोण करतं, कॅग करतं. म्हणजे भारताचा आणि राज्याचा जो आकस्मिक निधी आहे आणि जो सार्वजनिक निधी आहे, बरोबर, सार्वजनिक खाता, ओके, सो त्याच्यातून जे खर्च होतो त्याचं लेखापरीक्षण सुद्धा कॅग करतं. नेक्स्ट, भारत व राज्य सरकारच्या कोणत्याही विभागाचे उत्पादन, व्यापार, नफा तोटा पत्रके, त्यानंतर ताळेबंद आणि इतर दुय्यम खाती यांचे सुद्धा लेखापरीक्षण कॅग मार्फत केलं जातं. नेक्स्ट, महसुलाची आकारणी, त्याचप्रकारे संकलन आणि योग्य विभागणी यावर प्रभावी अंकुश असावा हे सुनिश्चित करण्यासाठी नियम व प्रक्रिया आखल्या आहेत किंवा कसे हे तपासण्याची म्हणजे कसे असावे हे तपासण्यासाठी तो केंद्र व अनेक राज्यांच्या जमा खर्चांचे परीक्षण करतो. ठीक आहे, केंद्र व अनेक राज्यांच्या जमा खर्चाचे परीक्षण करतो, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. सो भारताचे जे कॅग आहे ते खालील संस्थांच्या जमा खर्चांचे लेखापरीक्षण बघतात. पहिलं तर केंद्र व किंवा राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळणाऱ्या महसूल वित्त उभारलेल्या सर्व संस्था आणि प्राधिकरणे यांचं लेखापरीक्षण कोण करतात, कॅग करतात. त्यानंतर सरकारी कंपन्या ज्या असतात, सरकारी कंपन्या त्यांचं लेखापरीक्षण सुद्धा कॅग करतात आणि संबंधित कायद्यानुसार इतर निगम व संस्था यांच्या लेखापरीक्षणाची जबाबदारी सुद्धा कॅग यांच्यावर असते. नेक्स्ट, केंद्र व राज्य सरकारांच्या ऋण ऋण निवारण निधी, ठेवी, आगाऊ रकमा, वित्त प्रेषण या संबंधित सर्व व्यवहारांचे लेखापरीक्षण तसेच राष्ट्रपतीच्या अनुमतीने किंवा राष्ट्रपती सांगेल तेव्हा तो जमा निधी, लेखा व इतर यांचेही लेखापरीक्षण करतो. जमा निधी, लेखा व इतर यांचेही लेखापरीक्षण करतो. हा पॉईंट आपण इथे समजून घ्यायचा. त्यानंतर पुढचं कार्य, राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्या सांगण्यानुसार इतर कोणत्याही संस्थेचे लेखापरीक्षण करतो. उदाहरणार्थ स्थानिक स्वराज्य संस्थांचे सुद्धा तो लेखापरीक्षण करू शकतो, परंतु कधी, ज्यावेळी राष्ट्रपती किंवा राज्यपाल त्यांना सांगतील तेव्हा.
नेक्स्ट, कलम एकशे पन्नास नुसार कलम एकशे पन्नास नुसार केंद्र व राज्य यांची लेखा पद्धती कशी असावी याबाबतच्या प्रारूपासंबंधित राष्ट्रपतीला सल्ला देतात. बघा कोणत्या कलमानुसार, कलम एकशे पन्नास नुसार. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा कलम एकशे एक्कावन्न नुसार कलम एकशे एक्कावन्न नुसार केंद्र संबंधीच्या लेखा परीक्षणाचे अहवाल राष्ट्रपतीला व राज्यांसंबंधीच्या लेखापरीक्षणाचे अहवाल तो राज्यपालाला सादर करतो. ठीक आहे. केंद्राच्या लेखापरीक्षणाचे अहवाल ते राष्ट्रपतीला देतात आणि राज्याच्या लेखापरीक्षणाचे अहवाल ते राज्यपालाला देतात. मग राष्ट्रपती आणि राज्यपाल ते म्हणजे राष्ट्रपती संसदेमध्ये मांडण्याचे करतात तर राज्यपाल विधिमंडळामध्ये मांडण्याचे करतात. ओके, हे आपण लक्षात ठेवायचं, राज्य विधिमंडळामध्ये. त्यानंतर कलम दोनशे एकोणऐंशी नुसार कलम दोनशे एकोणऐंशी नुसार कोणत्याही कराचे किंवा शुल्काचे निव्वळ संकलन ठरवितो. बघा भारताचा जो महालेखापरीक्षक आहे तो कलम दोनशे एकोणऐंशी नुसार कोणत्याही कराचे किंवा शुल्काचे निव्वळ संकलन ठरवतो आणि प्रमाणित करतो. ओके, आणि त्याचे जे प्रमाणपत्र असते ते अंतिम असते, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं, कलम दोनशे एकोण एकोणऐंशी. सो बघा हे जे कलम आहे त्याच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस ते कलम एकशे एक्कावन्न व्यतिरिक्त कलम दोनशे एकोणऐंशी मध्ये सुद्धा कॅगचा संबंध येतो. हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. ठीक आहे, कारण जर आपल्याला आयोगाने विचारलं की खालीलपैकी कोणती कलमांचा संबंध कॅगशी येतो आणि त्यामध्ये जर दोनशे एकोणऐंशी हे कलम असेल तर आपल्याला काय वाटेल की कॅग संदर्भात तरतुदी ज्या फक्त एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न मध्ये दिलेल्या आहेत, परंतु मग आपण काय करू शकतो तर तेवढंच हे करू शकतो, ह्याला स्किप करू शकतो. परंतु लक्षात ठेवायचं आता की कलम दोनशे एकोणऐंशी संबंध सुद्धा कॅगशी आहे, तर त्याच्या त्याच्यानुसार कोणत्याही कराचे किंवा शुल्काचे निव्वळ संकलन ठरवितो आणि प्रमाणित करतो, त्याचे प्रमाणपत्र अंतिम असते. ओके, सो या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट पॉईंट बघा, संसदेच्या सार्वजनिक लेखा समितीचा मार्गदर्शक, मित्र व तत्वज्ञ म्हणून तो कार्य करतो. संसदेची जी सार्वजनिक लेखा समिती आहे तिचा मार्गदर्शक, मित्र व तत्वज्ञ म्हणून त्यांचे कार्य असते. आता भारताचा जो कॅग आहे तो राष्ट्रपतीला तीन प्रकारचे लेखापरीक्षण अहवाल सादर करतो. पहिला म्हणजे विनियोजनाचा लेखापरीक्षण अहवाल, ठीक आहे, दुसरा वित्तीय लेखापरीक्षण अहवाल आणि तिसरा सार्वजनिक उपक्रमांचा लेखापरीक्षण अहवाल. असे तीन प्रकारचे लेखापरीक्षण अहवाल तो राष्ट्रपतीला सादर करतो. ओके, नेक्स्ट, महालेखापरीक्षक हा संसदेचे प्रतिनिधी, महालेखापरीक्षक हे संसदेचे प्रतिनिधी असून तो संसदेच्या वतीने खर्चाचे लेखापरीक्षण करतो, त्यामुळे तो संसदेला उत्तरदायी असतो. बघा, महालेखापरीक्षक हा संसदेचे प्रतिनिधी असून तो संसदेच्या वतीने खर्चाचे लेखापरीक्षण करतो, त्यामुळे तो संसदेला उत्तरदायी असतो. ही स्टेटमेंट आहे तशी लक्षात ठेवायची आहे.
ओके, त्यानंतर बघा तर काही निगमांचे लेखापरीक्षण प्रत्यक्ष महालेखा परीक्षकाद्वारे होते. सो हे लक्षात घ्यायचं. तर त्याच्यामध्ये कोणते कोणते हे आपण लक्षात ठेवायचे, कारण हे आपल्या एम लक्ष्मीकांत मध्ये दिलेले आहेत. तर आयोगाने ह्याच्यावर प्रश्न विचारला तर हेच येऊ शकतील. सो बघा दामोदर खोरे निगम यांचं, त्यानंतर O N G C, Air India आणि इंडियन एअरलाइन्स यांचं लेखापरीक्षण हे कॅगद्वारे होतं. तर काही ज्या संस्था आहेत, काही निगम, त्यांचे प्रायव्हेटली म्हणजे खाली खाजगी लेखापरीक्षकांकडून त्यांचे लेखापरीक्षण करणाऱ्या संस्था कोणत्या, तर L I C, R B I, State Bank of India आणि Food Corporation of India. So यासारख्या ज्या संस्था आहेत यांचं खाजगी लेखापरीक्षकाकडून जे काय होतं लेखापरीक्षण होतं. सो हे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या, चार आहेत आणि इकडे चार. सो जर आयोगाने विचारलं तर आपल्याला ते आलं पाहिजे. सो कॅग संदर्भात जी जी कलमं आहेत ती या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा कलम एकशे अठ्ठेचाळीस मध्ये काय दिलं आहे, तर भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक, Controller and Auditor General of India, ठीक आहे, म्हणजे त्याला आपण कॅग म्हणतो. ओके, सो त्याची तरतूद कलम एकशे अठ्ठेचाळीस मध्ये दिलेली आहे आणि याच्यावर नुकताच जी आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा जी दोन हजार चोवीस ची झाली, ओके, दोन हजार चोवीस ची, त्याच्यामध्ये या कलमावर प्रश्न विचारला होता, कलम एकशे अठ्ठेचाळीस त्याचं उत्तर होतं. त्यानंतर कलम एकशे एकोणपन्नास मध्ये नियंत्रण व महालेखा परीक्षक याची कर्तव्य व अधिकार, बरोबर, एकशे एकोणपन्नास मध्ये. कलम एकशे पन्नास नुसार संघ राज्य व राज्यांच्या लेखा लेख्यांचा नमुना कसा असावा या संदर्भात सल्ला देण्याचं काम करतात. आणि कलम एकशे एक्कावन्न नुसार लेखा परीक्षण अहवाल, ओके, केंद्राचा अहवाल जो आहे तो राष्ट्रपतीकडे आणि राज्याचा अहवाल जो राज्यपालाकडे तो सुपूर्द करतो. ओके, सो अशा पद्धतीने आपण भारताचा जो महालेखा परीक्षक आहे त्यांच्या संदर्भात जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, सो इतके पॉइंट आपल्याला एक्झाम ओरिएंटेड लक्षात असणं गरजेचं आहे. सो I hope की ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला महालेखा परीक्षका संदर्भाचे पॉइंट्स चांगल्या प्रकारे समजले असतील. सो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि बघा तर तुमच्या ज्या पण कमेंट्स आहेत तुम, तुम्हाला हे आपला लेक्चर समजतात किंवा <clears throat> या लेक्चर सिरीजचा तुम्हाला फायदा होतोय कसं नक्की मला कमेंट करून कळवत चला आणि जास्तीत जास्त आपला चॅनल, आपला व्हिडिओ शेअर करा. आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या Study First M P S सीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून आपण जे पण लेक्चर्स कंडक्ट करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. सो याची जी पीडीएफ आहे, ओके, याची पीडीएफ तुम्हाला लेक्चर एंडला आपल्या Study First M P S सीच्या युट्यूब चॅनलवर, सॉरी टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. सो त्या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन होऊन ती पीडीएफ डाउनलोड करू शकता आणि पुढील रेफरन्ससाठी तुम्ही ती बघू शकता. किंवा मग तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे तर पुन्हा फास्ट फॉरवर्डमध्ये हा लेक्चर तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता. आपले सगळे लेक्चर्स युट्यूबवर फ्री आहेत, त्यामुळे तुम्ही कितीही वेळा ते बघू शकता, इथे कुठलाही टाइम लिमिट नाहीये. सो तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्या. सो या ठिकाणी आपण थांबतोय. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पुढचा घटनात्मक संस्था किंवा घटनात्मक पद कव्हर करूया. तोपर्यंत thank you, thank you very much.